चार्जिंग स्टेशनचा उद्घाटन करत आहोत. धन्यवाद सर. उद्घाटन तसेच बस मार्गावर प्रस्थान करणार आहे.
Yes sir.
सर्वांनी.
नहीं, निवडणूक हुई क्या, फिर लगेंगे अपने को गाड़ी.
आमचे लाईट बंद आहे.
किती बसेस आल्या आहेत आणि काय याचा शुभारंभ प्रसंगी आपण सांगणार?
नंदुरबार जिल्ह्यासाठी सध्या दहा इलेक्ट्रॉनिक ए सी बसेस आपल्याला आलेल्या आहे. त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला, पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल, कारण सुटसुटीत आहे, पुशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालं आहे नंदुर नंदुरबार जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल असं मला वाटतं.